महाविकास आघाडीचे उमेदवार, शिवसेनेचे उमेदवार उद्धव ठाकरे गट चंद्रहार पाटील यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर सांगलीतील स्टेशन चौक येथून त्यांच्या कार्यालयापर्यंत बहुसंख्यांच्या उपस्थितीत मोठ्या प्रमाणात रॅली काढली. आग्रहागी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते आमदार माजी मंत्री श्री जयंत पाटील तसेच शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे प्रमुख नेते श्री संजयजी तसेच राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार श्री अरुण अण्णा लाड, तासगाव कवठेमहांकाळचे आमदार सुमनताई पाटील, बजरंग पाटील, संजयजी विभुते, बजरंग पाटील तसेच शिवसेना उद्धव ठाकरे गट, राष्ट्रवादी शरद पवार गट, काँग्रेसचे काही नेते या रॅलीमध्ये सहभागी होते.
सर्व महाविकास आघाडीतील प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीमध्ये आता आज माझा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. सर्व महाविकास आघाडीतील घटक पक्ष, पक्षप्रमुख, पक्षाचे प्रमुख नेते राज्यातले सर्वजण उपस्थित असताना माझा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. त्यामुळे महाविकास आघाडीतील कुठलीही बिघाडी नाही. काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेना आणि बाकी सर्व घटक पक्षांच्या प्रमुख उपस्थितीत आज माझा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे.
किती अर्ज दाखल केले तुम्ही आज?
माझा एबी फॉर्म जोडलेला माझा एक अर्ज दाखल केलेला आहे.
ओके.
विरोधात
नवनीत राणा यांचा जो उल्लेख केला काल भाषणामध्ये, त्याचे पडसाद उमटतायत.
काय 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 उल्लेख काय काय उल्लेख काय केला सांगा ना.
भाजप महिला कार्यकर्त्या.
तुम्हाला उल्लेख काय केला माहिती आहे का? सांगलीवर बोला. मी अत्यंत पार्लमेंटरी शब्दांचाच उल्लेख करतो. मला मराठी भाषा कोणी शिकवायला नको. मी चाळीस वर्ष बाळासाहेब ठाकरेंबरोबर काम केलेला माणूस आहे एकमेव. मी पत्रकार आहे, मी संपादक आहे. मला कोणी मराठी भाषा शिकवू नये.
राऊत साहेब, सिंधुदुर्गात एक आणखी सिंधुदुर्गात लढत जी होते आहे. राऊत साहेब, राऊत साहेब, राऊत साहेब, सिंधुदुर्गात नारायण राणे यांना भाजपनं उमेदवारी जाहीर केली आहे. आज ते उमेदवारी अर्ज भरतायत. विनायक राऊत विरुद्ध नारायण राणे असा सामना आपल्याला सिंधुदुर्गात.
हा सामना होणारच नाही. हा सामना एकतर्फी आहे. कोकणामध्ये, सिंधुदुर्ग, रत्नागिरीमध्ये आपण पाहत असाल, फक्त शिवसेनेच्याच उमेदवाराला लोक मतदान करतात. नारायण राणे हे केंद्रीय मंत्री आहेत. आम्हाला आमच्यासमोर तेच हवे होते आणि भारतीय जनता पक्षाने आमची विनंती मान्य केल्याबद्दल आम्ही आभारी आहोत.
आपला एक दिवस.